manoj jarange patil मागच्या तीन महिन्यापासून ट्रेंडवर असलेलं हे नाव, गरजवंत मराठ्यांचा लढा उभा करून या माणसानं एवढा मोठा हा लढा केला की त्या लढ्याला आज तोडच नाही. खरं तर हा लढा वादात त्या आरोपात बऱ्याच गोष्टींमध्ये तावून सुलाखून निघाला. बरेच काय काय आरोप झालेत, प्रत्यारोप झालेत, बऱ्याच काय काय गोष्टी समोर आल्यात. पहिल्यांदा खरं तर मराठा समाजाला आरक्षण मिळावं याच्यासाठी हा लढा उभा केला होता. एक महिन्याची सवलत मिळाली आणि त्या महिन्यात सरकारला वाटलं असावं कदाचित हा विषय पाठीमागं पडेल, पण जरांगे पाटलांनी गाठी भेटीचा दौरा जो असा चालू केला की त्या एका महिन्यात तो विषय पाठीमागं पडायच्या ऐवजी तो पुन्हा तेवढ्या ताकदीनं उभा केला. महिनाभर ते वातावरण टिकवून ठेवणं खरं तर ही सोपी गोष्ट नव्हतीच मुळात. एक महिनाभर एक विषय ट्रेंडला असूच शकत नाही, राहूच शकत नाही, पण तरीसुद्धा हा विषय ट्रेंडवरती ठेवायचं काम जरांगे पाटलांच्या या गाठी भेटी दौऱ्यानं केलं. त्याच्यानंतर पुन्हा एकदा सरकारनं आणखी दोन महिन्याचा खरं तर टाईम मागितला, पण त्या दोन महिन्याचा टाईम मागितला तरीसुद्धा हा विषय पाठीमागं जायला तयार नाही. हा विषय तितकाच ऐरणीवरती सध्या आणून ठेवला आहे. गाठीभेटी दौऱ्याच्या दरम्यान प्रत्येक गावात फिरणं चालू आहे आणि सभा चालू आहेत. या सभांच्या माध्यमातून हा विषय खरं तर पुढं आणण्याचं काम चालू आहे. हे सगळं जरी चालू असलं तरी अंबाजोगाईच्या सभेत मनोज जरांगे पाटलांना म्हणजे थोडीशी चक्कर आल्यासारखं वाटलं आणि ते मटकन खाली व्यासपीठावरती बसले. बसूनच मग त्यांनी पुढचं भाषण आटपलं. पुन्हा त्यांना दवाखान्यात सुद्धा ॲडमिट केलं होतं, सलाईन लावली होती, रात्री सलाईन लावली होती आणि दुसऱ्या दिवशी थरथर त्या आवाजात हा वाघ व्यासपीठावरती उभा होता की हा विषय पुन्हा पाठीमागं पडता कामा नये, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. खरं तर सध्या हे आरक्षण वादात आहे, बऱ्याच काय काय विषय चालू आहेत, बरंच काय काय सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी या वाघाला मांडलं पाहिजे. तीन महिने हा विषय पाठीमागं न पडू देणं ही सोपी गोष्ट नाहीच मुळात. कोणताही भारी भारी भारताच्या स्तरावरती आलेला मोठा मोठा ट्रेंड पंधरा दिवसात गायब होतो, पण मराठा समाजाच्या आरक्षणाचा आलेला हा ट्रेंड तीन महिन्यापासून ऐरणीवरती हा प्रश्न आणून ठेवला आहे आणि हा प्रश्न पाठीमागं जायला तयार नाही. या योद्ध्याला मांडलं पाहिजे, समर्पणाला मांडलं पाहिजे. लोक बोलवतात, सभा घेतात, गाठीभेटी घेतात आणि प्रत्येक ठिकाणी हा वाघ जातोय, प्रत्येकाला वेळ द्यायचं काम करतोय, रात्र दिवस या सगळ्या गोष्टी काहीही पाहायचं काम चालू नाही. सर्वसामान्य घरातलं हे पोरगं एवढा प्रचंड मोठा लढा उभा करू शकतं. हा एवढा लढा खरं तर जोमानं तेवत ठेवणं, तितक्याच ताकदीनं पेटवत ठेवणं ही सोपी गोष्ट नाही. ती जमली manoj jarange patil या वाघालाच.